यावर्षी मान्सूनचं आगमन वेळेवर झालं. साधारणतः 7 जूनला आपल्या भागामध्ये मान्सून विशेषतः मराठवाडा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल झाला आणि साधारणतः आपल्या शेतकऱ्यांनी नांदेड जिल्ह्यातल्या 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत जवळपास जूनच्या आपल्या जवळपास 80% पेरण्या आपल्या शेतकऱ्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि साधारणतः 12 जूनपासून म्हणजे आज 19 जूनपर्यंत साधारणतः एक 6 ते 7 दिवसाचा आता पावसाचा मोठा खंड आपल्याला सर्वांना पाहावयास मिळत आहे. आणि भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार साधारणतः पुढच्या 24 ते 25 तारखेपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता कमी आहे. म्हणजे साधारणतः 12 ते 25 म्हणजे हा दीर्घ 15 दिवसाचा पावसाचा खंड या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपली जी काही खरीपाची पिकं आहेत म्हणजे कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, असे या सर्वच पिकामध्ये काय उपाययोजना करायच्या आहेत याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. आपली जी काही खरीपाची पिकं आहेत ज्याची आपण पेरणी केलेली आहे ते सध्या दोन अवस्थेमध्ये आहे. काही शेतकऱ्यांची पेरणी उगवण झालेली आहे, त्यामध्ये कपाशी असेल, तूर असेल किंवा सोयाबीन असेल आणि काही बऱ्याचशा शेतकऱ्यांची जवळपास 60 ते 70% शेतकऱ्यांच्या पिकाची अजून जमिनीमध्ये पेरणी झाल्यानंतर उगवण झालेली नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकटसुद्धा बऱ्याच भागामध्ये आपल्याकडं दिसत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत या संदर्भामध्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर अशा दोन परिस्थिती आपल्या समोर आज उभ्या आहेत, ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची पेरणी झाली आणि पिकाची उगवण झालेली आहे अशा पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं आपल्याला अशा ह्या पावसाच्या खंडामध्ये करायचं आहे. आणि दुसरं पीक परिस्थिती आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे परंतु बियाणं उगवलेलं नाही आहे किंवा दुबार पेरणीचं संकट ज्या शेतकऱ्यांसमोर आहे अशा शेतकऱ्यांनी इथून पुढं काय करायचं आहे, अशा दोन परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळत आहे. आता ज्या शेतकऱ्यांची पिकाची उगवण झालेली आहे अशा शेतकऱ्यांनी अशा पावसाच्या खंडाच्या काळामध्ये महत्त्वाच्या काही उपाययोजना आहेत ते जर आपण केल्या तर निश्चितच आपली पिकं चांगल्या पद्धतीनं टीक धरून राहतील, त्याची वाढ चांगल्या पद्धतीनं होईल. त्यामध्ये महत्त्वाची उपाययोजना आहे की ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा शेतकऱ्यांनी शक्यतो आपल्या पिकाला जी आहे खरीप पिकं आहेत त्यामध्ये सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल, मूग, उडीद, तूर असेल अशा पिकांना स्प्रिंकलर किंवा ड्रीपच्या माध्यमातून जर पाण्याचा एखादा पाणी उपलब्ध करून दिलं तर त्या ठिकाणी ते फायद्याचं ठरणार आहे. किंवा अशी दुसरी महत्त्वाची उपाययोजना आहे की ज्यांची उगवण चांगली झालेली आहे अशा ठिकाणी जर आपण त्या पिकामध्ये सोयाबीनसारखं असेल किंवा कपाशी असेल त्या ठिकाणी जर आंतरमशागत आपण कोळप्याच्या साहाय्यानं जर केली किंवा दुंड्याच्या साहाय्याने जर केली तर त्या ठिकाणी जमिनीमध्ये आंतरमशागत झाल्यामुळं त्या ठिकाणी ओलावा टिकून राहण्यामध्ये आपल्याला मदत होणार आहे किंवा त्यासोबत तणाचा बंदोबस्त पण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची उपाययोजना आहे ज्यांचं पीक उगवलं मोठा पावसाचा खंड आहे, अशा ठिकाणी आपल्या पिकांवर साधारणतः 0.5% म्हणजे 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी यामध्ये विद्रावी जी खतं आहेत, ज्यामध्ये 19-19 सारखं विद्राव्य खत आहे किंवा 13-0-45 ज्याला आपण पोटॅशियम नायट्रेट म्हणतो, असं 0.5% म्हणजे 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये जर पिकावर जर फवारणी घेतली तर अशा ज्या बदलत्या वातावरणामध्ये पावसाचा खंड जो आहे त्याच्याविरुद्ध ताण सहन करण्याची क्षमता पिकामध्ये होईल आणि पिकाची वाढ चांगल्या पद्धतीनं आपल्याला होणार आहे. ह्या महत्त्वाच्या तीन उपाययोजना आपल्याला ज्यांचं पीक उगवून आलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी करायचं आहे. आणि दुसरी जी परिस्थिती मी ज्याबद्दल बोललो, असा जवळपास 60 ते 70% शेतकरी आहे ज्यांची पेरणी झालेली आहे परंतु उगवण बरोबर झालेली नाही आहे किंवा उगवण त्या ठिकाणी आपल्याला उगवलेलं नाही आहे पीक. तर अशा शेतकऱ्यांनी महत्त्वाच्या उपाययोजना अशा आहेत की ज्या त्यामध्ये आपल्या शेतामध्ये तुम्ही पाहणी करा आणि साधारणतः उगवण व्यवस्थित झाली नसेल म्हणजे कमीत कमी 50% आतमध्ये जर उगवण असेल तर आपल्याला दुबार पेरणीला त्या ठिकाणी आपल्याला जावं लागणार आहे. आणि त्या ठिकाणी आत्ताच्या परिस्थितीमध्ये म्हणजे आजचं साधारणतः 19 जून आहे, तर आपण साधारणतः 7 जुलैपर्यंत म्हणजे पुढच्या महिन्याच्या येणाऱ्या 7 तारखेपर्यंत आपण सगळ्याच प्रकारची खरीपामधली पिकं घेऊ शकतो. म्हणजे आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला म्हणजे त्यामध्ये सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, अशा सर्वच प्रकारची खरीपाची जी पिकं आहेत ती खरीपाची पिके आपण 7 जुलैपर्यंत पेरणी करू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृपया चिंता करू नका की पेरणीची वेळ निघून गेलेली आहे. तर 7 जुलैपर्यंत ही सर्व प्रकारची खरीपाची पिके घेऊ शकतो. त्यानंतर 7 जुलै ते 15 जुलैच्या दरम्यान आपण मूग आणि उडदासारखी पिकं आपण शक्यतो 7 जुलैनंतर आपण टाळायची आहेत. आणि 15 जुलैनंतर आपण शक्यतो जर पावसाचा मोठा खंड आला तर त्या ठिकाणी कपाशीसारखं पीक आपण घ्यायचं नाही आहे, त्याऐवजी शक्यतो आपण आंतरपीक पद्धतीवर मोठ्या प्रमाणामध्ये भर द्यायचा आहे. अशा कुठल्या आंतरपीक पद्धती आहेत आपल्या जिल्ह्यासाठी, त्यामध्ये मुख्यत्वे करून जर आपण सोयाबीन घेत असाल तर सोयाबीन प्लस तूर अशी आंतरपीक पद्धती 4 तास सोयाबीनची असतील, 2 तास तुरीची असतील किंवा 6 तास सोयाबीनची असतील, 1 तास तुरीचा असेल, म्हणजे 4:2 किंवा 6:1 प्रमाणामध्ये आपण सोयाबीन प्लस तूर अशा आंतरपीक पद्धतीला आपण घेऊ शकतो. किंवा कपाशी जर घेणार असाल तर कपाशीमध्ये 2 प्रकारच्या आंतरपीक पद्धती आपल्याकडे घेता येतात. त्यामध्ये कपाशी प्लस तूर म्हणजे साधारणतः 6 तास कपाशीचे आणि 1 तास तुरीचं, किंवा 6 2 प्रमाणा 8 तास 2 प्रमाणा म्हणजे 8 तास कपाशीचे आणि 2 तास तुरीचे, अशा पद्धतीमध्ये आपण आंतरपीक पद्धती कपाशीमध्ये घेऊ शकतो. त्यासोबतच आपण कपाशीच्या 2 तासामध्ये मूग, उडीद किंवा सोयाबीन म्हणजे एकास एक प्रमाणामध्ये आपण अशा प्रकारची आंतरपीक पद्धतीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये घेणं शक्य आहे.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची उपाययोजना आहे की आपण बघितलं असेल की सोयाबीनच्या उगवणच्या तक्रारी यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर आपल्याला दुबार पेरणी जर करायची असेल सोयाबीनसारख्या पिकाची तर आपल्याला घरचं बियाणं असेल किंवा बॅगचं बियाणं असेल त्या बियाण्याची आपल्याला उगवण क्षमता तपासणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर 70% उगवण क्षमता मिनिमम असणं त्या बियाण्याची गरजेचं आहे. तर आपण प्रति एकरी साधारणतः 26 ते साधारणतः 30 किलोपर्यंत आपण बियाणं एक एकरमध्ये आपण त्या ठिकाणी वापरावं. आणि शक्यतो आपण दुबार पीक पेरणीमध्ये अशा परिस्थितीमध्ये सलग पेरा करण्याच्या ऐवजी जर आपण बेडवर जर सोयाबीनची जर लागवड केली, म्हणजे BBF पद्धतीने लागवड केली किंवा टोकन पद्धतीने लागवड केली तर ज्या दोन्ही परिस्थिती आहेत, म्हणजे पावसाचा मोठा खंड जरी असेल तर त्या ठिकाणी मूलस्थानी जलसंधारण होईल किंवा पाऊस अतिरिक्त जर पाऊस झाला असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त पाणी निचरा होण्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्यामुळं आपण सलग पेरणीच्या ऐवजी इथून पुढे शक्यतो BBF पद्धतीने किंवा टोकन पद्धतीने जर कपाशी, सोयाबीन, तूर अशी सगळ्याच प्रकारची जी पिकं आहेत ती आपण बेडवर जर घेतली तर ते आपल्याला अत्यंत फायद्याचं ठरणार आहे. आणि हा जो काही पावसाचा खंड आलेला आहे, आता पुढचं असं हवामान विभागाचे जे काही भारतीय हवामानशास्त्र विभाग आहे आपल्याकडं साधारणतः 24-25 तारखेपर्यंत, म्हणजे मागचा एक 8 दिवसाचा पावसाचा खंड आहे आणि अजून पुन्हासुद्धा एक 5 ते 6 दिवसाचा म्हणजे साधारणतः 14 ते 15 दिवसाचा मोठा खंड आपल्याकडं बघायला पाहायला मिळत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दुबार पेरणीला जर समोर जायचं असेल तर शक्यतो आपण अशा कोरड्या खंडामध्ये पेरणी न करता पुन्हा पाऊस जेव्हा योग्य पावसाची नोंद होईल त्यानंतरच आपल्याला दुबार पेरणी त्या ठिकाणी करणं शक्य आहे. तर ह्या महत्त्वाच्या उपाययोजना आपल्या भागामध्ये जर केल्या तर निश्चितच अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हा जो काही मोठा पावसाचा खंड आलेला आहे त्या खंडामध्ये आपल्याला आपली पिकं वाचवता येतील. किंवा दुबार पीक पेरणी पद्धतीमध्ये तुम्हाला मी ज्या काही महत्त्वाच्या उपाययोजना दिलेल्या आहेत की आपण साधारणतः 7 जुलैपर्यंत आपण सर्वच प्रकारची पिकं घेऊ शकतो. बियाण्याची उगवण क्षमता आपण तपासूनच इथून पुढे पेरणी केली पाहिजे किंवा सलग लागवडीपेक्षा BBF पद्धतीनं किंवा बेडवर लागवड करणं आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. त्यासोबत आपण एकच पीक न घेता शक्यतो आपली जोखीम करण्यासाठी आंतरपीक पद्धती जी आहेत त्या पद्धतीचा अवलंब जर केला तर आपल्याला निश्चितच फायदा होणार आहे.